अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आज लिंबू मिरचीचं लोणचं बनवणार आहे. त्यासाठी अशा लांब लांब आणि पोपटी रंगाच्या मिरच्या घ्यायच्या, काळ्या मिरच्या घ्यायच्या नाही. काळ्या मिरच्या काय असतात, तिखट खूप असतात आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तर ह्या कमी तिखट असणाऱ्या मिरच्या वापरायच्या आणि पातळ सालीचे लिंबू घ्यायचे. आणि लोणचं तर तुम्ही नेहमीच खाता. बघा, हे साहित्य घेतले मी. हळद घेतली 1 चमचा, मोठा चमचा घेतला आहे आणि मेथी 1 चमचा घेतली, मिरं घेतलं आहे आणि मोहरी 3 चमचे मोहरी घेतली, मीठ घेतलं आहे, हिंग लागणार आहे आपल्याला आणि हे काळं मीठ थोडंसं लागणार आहे, 1 चमचाभर, म्हणजे खडे आहेत हे बारीक केलं तर 1 चमचाभर भरेल एवढं मीठ घेतलेलं आहे. आणि शेंगदाणा तेल एक लागणार आहे आपल्याला फोडणीला. खाल्ल्याने शुगर कंट्रोलमध्ये येते, कोलेस्ट्रॉल कमी होतो, वाढत नाही, त्यासाठी मेथी महत्त्वाची आहे. म्हणून असं आपण खात नाही, पण हे लोणच्यामध्ये रोजच्या रोज आपल्या आहारात येणार, त्यामुळं लोणचं महत्त्वाचं आहे आपल्या आहारामध्ये. तर चला आपण करून बघूया आणि झटपट लोणचं बनवणार आहे मी, दाखवते तुम्हाला मी. आता ही मिरची घेतली आहे मी, ही मिरची आहे ना अशी कट करायची मधून. हे अशा लांब लांब मिरची घ्यायची, अशी लांब आणि पोपटी रंगाची, आणि ती काय करणार आहे आता, ही अशी मधून कट करणार आहे. अशा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते दोन तीन. बघा मोठ्या मोठ्या मिरच्या आहेत, ह्या अशा अशा कट करून घेणार आहे मी. अशा पद्धतीने सर्व मिरच्या मी कट करून घेते. हे बघा, ह्या मिरच्या मी अशा कट करून घेतल्या सर्व. हे बघा, ह्या अशाच कट करून घेतल्या. आता लिंबाच्या मी 8 फोडी करून घेणार आहे, दाखवते मी कसे करायचे. आणि ह्याच्यामधले बी सगळे सर्व काढायचे बरं का. हे बघा, हे बघा, हे पातळ सालीचं लिंबू आहे, असं पातळ सालीचं लिंबू घ्यायचं. हे बघा, हे असं. आता हे अशा 8 फोडी करून घेणार आहेत मी.
हे बघा, हे बी असतात ना, त्या लिंबातले बी जे असतात ना ते कसे काढून घ्यायचे पूर्ण, त्याच्याने कडवटपणा येत नाही पण काढल्याने. हे बघा, मी सगळ्या लिंबांमधलं काढलं आहे बघा, हे असं काढून घ्यायचं आणि कडवटपणा येत नाही. लिंब घेतलेत आणि हे ते मी मार्केटमधनं आणलेत. तुमच्याकडं जर अवेलेबल असेल झाडाचे तर ते खूपच चांगलं, ते तसे घ्या, त्यामध्ये बी पण कमी असतात आणि फ्रेश असतात लिंब. असा लिंबांचा वास येतो, खूप सुंदर वास येतो कट करताना. बघा आता माझ्याकडं पण सुटला आहे, खरं माझी ही फ्रेश नाही आहेत लिंब, पण तुम्हाला जर भेटली तर खूपच चांगलं. आता हे मी असं हे केले, आता बघा दाखवते करून. लोणचं करताना मिरची आहे ना अशी घेऊन ती स्वच्छ आधी धुवून घ्यायची, मग पुसून कोरडी करायची आणि मग अशी पोटं फोडून मग त्याचं लोणचं करायचं, कारण ओली वगैरे घेतली तर ते लवकर खराब होतं. तसंही हे लोणचं आपलं एक महिनाभर राहतं, मग एक महिना काही होत नाही लोणच्याला. एक मोठा चमचा, आपला भाजीचा चमचा असतो ना, तेवढा भरून मी तेल घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं तेल फोडणीला. आता ते चांगलं कडतंय, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहे. मोहरी पण 2 चमचे मोहरी घेतलेली. हे बघा, ही बारीक मोहरी असते ना, ती घ्यायची बाजारातनं, ती आणायची, बारीक असते ती, आणि ती साफ करून घ्यायची. मिरी ते आपलं मोहरी उडते बरं का, सावकाश करा, अंतर ठेवून करा. हे एक चमचा, बारका छोटा चमचा आहे, तेवढं टाकते त्यात. नंतर ही थोडी मेथी, त्यातच आपण हळद पण टाकणार आहे, 1 चमचा मीठ टाकणार आहे त्यातच. हे काळं मीठ ते पण टाकणार आहे त्यातच. हे छोटंसं चिमूटभर हिंग टाकलं आणि त्याच्यामध्ये आता ह्या लिंबाच्या फोडी सोडून देणार आहे. ती पण टाकते त्यातच. आता हे सर्व एकत्र हलवून घ्यायचं छान. फक्त मोहरी आपली आहे ना छान फुटू द्यायची, म्हणजे मग लोणचं छान होतं, चवीला छान लागतं.
आपल्याला कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे ह्याच्यामध्ये. आता तुम्हाला दाखवते मी ह्या लिंबाचंच पाणी कसं निघतं ते. ही मिरची मी अशी आमच्याकडं अखंड आवडते, तुम्हाला जर नसेल आवडत ना तर तुम्ही तुकडे पण करून घालू शकता, जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने. पण ही मुरल्यानंतर खूप छान वाटते, मोठी मोठी लांब लांब. आता जरा वेळ झाकून ठेवते आणि दाखवते 10 मिनटं. हे बघा, हे असं ह्याला आता पाणी कुठलंही वापरायचं नाही, ते लिंबाचंच पाणी होते. 10 मिनटं झाकून ठेवू आपण हे. बघा आता मी झाकण ठेवते. बारीक, एकदम बारीक करायची गॅसची फ्लेम आणि 10 मिनटं शिजू द्यायचं, मग एकदा चेक करायचं. बघा मी पाणी नाही घातलेलं कुठेही. बघा ते लिंबाचं पाणी किती सुटलंय, लिंबाला पाणी. हे लोणचं आहे ना, मुरवायची गरज नाही, काय नाही. आता केले ना एक अर्ध्या तासाने तुम्ही ताटामध्ये जेवण करताना घेऊ शकता खाण्यासाठी, कारण ऑलरेडी हे असं गरम केल्याने मिरच्या पण त्याच्यामध्ये शिजल्या जातात. आणि यात काय सांगायचं तुम्हाला की जेव्हा असं मुरतं तेव्हा ती मिरची अशी सॉफ्ट होते, तर ती आत्ताही होते, आता आपण शिजवतोय त्यामध्ये पूर्ण सॉफ्ट होते मिरची. दाखवते मी तुम्हाला. आता हे जरा आणखीन शिजू द्या चांगलं, दाखवते. हे शिजतंय आता. आता हे तर तुम्हाला दाखवू का मी. आता ही मिरची बघा, ही मिरची जरा जास्त पोपटी पोपटी रंग म्हणजे असा हिरवट हिरवट रंग दिसतो आणि ही त्यातली शिजलेली मिरची आहे, ही दाखवते तुम्हाला. बघा हिचा रंग किती पोपटी झालाय आणि सॉफ्ट पण झाली आहे बघा. हे बघा, तर हे अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या झाल्या ना, मग म्हणायचं आपलं लोणचं तयार झालं. हे बघा मी आता पलटी केलं तर त्याच्यामध्ये बघा, हे बघा हे कच्च्याच आहेत आणखीन जरा अजून टोटल लोणचं तयार व्हायला 20 मिनटं तरी लागतात बरं का. आणि 20 मिनटं नंतर लोणचं जे तयार झालं ना ते लोणचं महिनाभर आपल्याला टिकतं. आणि मला इथे मी 6 लिंब आणि पावशेर मिरची वापरली.
एक महिना 15 दिवस जेव्हा संपेल तेव्हा हे अशा पद्धतीने करा, खूप छान लागतं ते. आणि वेळ
हे बघा आपलं लोणचं हे तयार झाले आता छान. बघा सर्व मिरच्या मस्त एकदम मस्त शिजल्यात, लिंबाचा सगळा अर्क त्यामध्ये उतरलेला आहे.
आणि हे आता हे फक्त थंड होऊ द्या जरासं आणि आपण बरणीमध्ये अशा काचेच्या बरणीमध्ये पॅक करून ठेवा तुम्ही, महिनाभर राहतं. आता मी फ्लेम बंद करते आणि थंड व्हायला ठेवून देते. बघा बघा कसं झालं लोणचं. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा, कसं झालं ते सांगा मला, कमेंट करा, लाईक करा. आणि कसं केलं काय ते मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळं साहित्य लिहून ठेवते, तुम्ही पहा आणि त्या पद्धतीने ट्राय करा, करून पहा पण आणि खाऊन सांगा कसं झालं. बघा हे मी भरून ठेवलं या बरणीमध्ये, सर्व केलं आहे. पहा कसं वाटतंय तुम्हाला लोणचं. असं काचेच्या बरणीमध्ये पॅक करून ठेवायचं, एक महिना हे लोणचं काही होत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही घेऊन खाऊ शकता.